ही फक्त साडी नाही, तर ही महाराष्ट्राची ओळख असणारी ही राजहंस पैठणी. सुंदर असा हा चेरी पिंक कलर, काठावरती छान असं राजहंस पैठणीचं मीना वर्कमध्ये काम केलेलं आहे. छान असं मीनावर्क काम आहे. त्याचबरोबर अतिशय सॉफ्ट मध्ये जाणारी, जवळजवळ या साडी बनवायला आठ महिने लागतात अशी ही साडी, बघता क्षणी डोळ्यात भरणारी अशी ही साडी आहे. चला तर यातले कलर्स पाहूयात. सुंदर असा हा डार्क अमसुली कलर, जसा दिसतोय अगदी तसाच येणार. फिनिशिंग अगदी सुंदर आहे. त्याचबरोबर काठावरती जे असणारे हे राजहंस, जे की पवित्रता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. सुंदर असा हा डुएल टोन शेड मध्ये अतिशय छान दिसणारा आणि सर्वच वयोगटातील मैत्रिणींवरती खुलून दिसणारा हा कलर, तो म्हणजे पिंक कलर. अतिशय गोड असा हा कलर, बघता क्षणी पहा किती सुंदर कलर आहे. अतिशय गोड अशी बुट्टी दिसते याच्यावरती. छान असा हा कलर स्काय ब्लू कलर. सुंदर असा हा फ्लोरोसंट कलर, पॅरोट ग्रीन आणि मेहंदी कलरच्या मधली शेड आहे. सुंदर, सर्वच मैत्रिणींचा आवडता कलर, खूप छान असा हा आंबा कलर. प्रत्येक सणासमारंभाला आवडीने नेसता येणारी ही राजहंस पैठणी, जिचा ट्रेंड कधीच कमी होत नाही अशी ही राजहंस पैठणी.
ਲੁੱਟਿਆ ਤੂੰ ਮੈਨੂੰ, ਛੱਡਿਆ ਨਾ ਕੱਖ ਦਾ।